नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो
मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांचे भा भावकीचे वाद जे काही आहेत, भावाभावामधले जे काही वाद आहेत तर ते मिटणार आहेत आणि ते मिटण्यासाठी शासनाने त्याची दखल त्या ठिकाणी घेतलेली असं म्हणायला हरकत नाहीये. आणि हे वाद मिटवावेत यासाठी भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्या संदर्भातील सखोल माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर एखाद्या सातबाऱ्यावरती मोठ्या प्रमाणात खातेदारांची संख्या आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते आणि त्याचे कारणही वेगवेगळे आहेत. जशी जशी पिढ्या, जशी जशी लोकसंख्या वाढत जाते, जसजशी नवनवीन पिढी येत जाते, तसतशी पोट हिस्से किंवा हिस्सेदारी त्या ठिकाणी वाढते आणि हिस्सेदारी वाढली की त्या ठिकाणी वाटे होतात आणि त्या वाट्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुकडे केले जातात. परंतु वेग प्रत्येकाचा वेगवेगळा नकाशा नसल्यामुळे या प्रत्येक हिस्सेदाराला आपली जमीन विकायची असेल, मोजायची असेल तर इतर खातेदारांची सहमती त्या ठिकाणी घ्यावी लागते आणि याच्यामुळे आपण पाहिलेलं आहे की ना जमीन विकता येते ना काही मोजणी त्या ठिकाणी करता येते आणि मग याच्यामधून जे काही भावकी आहेत, जे काही भावाभावामध्ये आहेत तर ते भांडणं, वाद त्या ठिकाणी निर्माण होताना आपल्याला दिसतात. आणि वाद झाले की इतके टोकाला ते वाद जातात की पार न्यायालयापर्यंत प्रकरणं त्या ठिकाणी जातात आणि परत ही प्रकरणं मिटवण्यासाठी जमिनी विकून व्यक्तीला साहेबांचे पैसे त्या ठिकाणी आपल्याला भरावे लागतात आणि ते वाद वर्षानुवर्ष तसे सुरू राहतात. असा महाराष्ट्रामध्ये सातत्याने सुरू असलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं, असे प्रकार दिसून येतात आणि सर्व भाऊभावकीच्या वादांवरती हे कुठेतरी पाणी पडावं, हा विषय कुठेतरी थांबावा, हा विषय जागच्या जागी कुठेतरी निकाली निघावा यासाठी भूमी अभिलेखच्या विभागाच्या माध्यमातून एक अतिशय नाविन्यपूर्ण आणि स्तुत्य असा उपक्रम प्रयोग राबवण्याची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. राज्यातील बारा तालुक्यांमध्ये एक उपक्रम राबवला जाणार आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक सर्वे नंबरला, प्रत्येक पोट हिश्श्याला त्या जमिनीचा नकाशा जोडला जाणार आहे. मित्रांनो, जमिनीचा नकाशा त्या सर्वे नंबरला, पोट हिश्श्याला जोडण्याचे अनेक सारे फायदे आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. जमीन विक्री करायची असेल तर हा सेपरेटली नकाशा आपल्याला त्या ठिकाणी भेटून जातो, त्यामुळे कुणाचीही त्या ठिकाणी वाद निर्माण होत नाही, द्वेष त्या ठिकाणी निर्माण होत नाही. शेतकऱ्यांची जी काही हद्द आहे कायम असेल त्यासाठीच त्याचा फायदा त्या ठिकाणी होऊन जातो. शेतकऱ्याला आपली काही मोजणी करायची असेल किंवा जे काही इतर विषय असतील हे सर्व या ठिकाणी मार्गी त्या ठिकाणी लागणार आहेत आणि यासाठी हा उपक्रम आता राज्यात प्रायोगिक तत्वावरती बारा तालुक्यांमध्ये राबवला जाणार आहे. आता बारा तालुके नेमके कोणते आहेत, कोणत्या तालुक्यांमध्ये हा उपक्रम राबवला जाणार, आपला तालुका त्यामध्ये आहे का? यामध्ये आपण जर पाहिलं तर नागपूरमधील गुही तालुक्यातील दोनशे दोन गावांमध्ये हा प्रकल्प राबवला जाणार. जळगाव जिल्ह्याबद्दल जर बोलायचं झालं तर बोदवड तालुक्यातील बावन्न गावांमध्ये, नाशिक तालुक्यातील देव सॉरी नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील शेहेचाळीस गावांमध्ये, चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लाळपूर तालुक्यातील जवळजवळ पस्तीस गावांमध्ये, बुलढाणा जिल्ह्यातील मार्का मलकापूर तालुक्यातील अठ्ठ्याहत्तर गावांमध्ये, अमरावतीमधील अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील नव्याण्णव गावं, परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील चौऱ्याण्णव गावं, नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील अडुसष्ट गावं, कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यामधील एकशे तेहतीस गावं, पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यातील एकशे तीस गावं, रायगड जिल्ह्यातील म्हसाळा तालुक्यातील पंच्याऐंशी गावं, पालघर जिल्ह्यातील मेखाडा तालुक्यातील एकोणसाठ गावं, अशा बारा तालुक्यामधील या गावामध्ये हा प्रायोगिक तत्वावरती हा उप प्रयोग उपक्रम राबवला जाणार आहे. मित्रांनो, हा उपक्रम अत्य अतिशय यशस्वी होणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय फायदेशीर होणार आहे. आशा करूयात की या सहा महिन्याच्या कालावधीनंतर महाराष्ट्रातील इतर सर्वच्या सर्व तालुक्यामध्ये हा उपक्रम राबवला जाईल आणि शेतकरी बांधवांना ज्या बाबीची अतिशय नितांत अशी आवश्यकता आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या जमिनी विकाव्या लागतात, भावाभावामध्ये वैर निर्माण होतं, असे सर्व जे काही प्रकरणं आहेत, प्रकार आहेत, हे कुठेतरी आता थांबतील, कुठेतरी निघालो निकाली निघू शकतील आणि हा उपक्रम आता भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आणि याच्याबद्दलची माहिती जमावबंदी जे काही आयुक्त आहेत व या प्रकल्पाचे संचालक यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आशा करूयात की लवकरात लवकर हा प्रकल्प सर्वत्र राबवला जाईल आणि याच्या संदर्भातील जे काही पुढचे अपडेट येतील किंवा जे काही सर्वे नंबरला नकाशा जोडल्याचे डाउनलोड करणं करणं ते पाहणं, या सर्व ज्या काही प्रक्रिया आपल्याला देखील माहिती होतील त्या त्या आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. भेटूया नवीन माहिती सहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, ज्यांचे भावकीचे वाद आहेत, ज्यांचे जमिनीचे वाद आहेत, त्यांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना सुद्धा एक दिलासा त्या ठिकाणी मिळणार आहे. भेटूया नवीन माहिती सहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.